नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मँगो शेवयांची खीर. आता मँगो शेवयांची म्हणजे आंबा टाकलेली नाही, तर हे आंब्याचा फ्लेवर दिलेल्या ह्या शेवया आहेत. ह्या बघा येल्लो दिसत आहेत तुम्हाला. मँगोचं जे आंब्याचं जे फ्लेवर आहे तो ह्याच्यात आहे, त्याची आज आपण खीर बनवणार आहोत. आणि ह्या मँगो शेवया तुम्हाला घ्यायच्या असतील तर हे बघा, हे असं पॅकेट असतं. तर हे पॅकेट मी तुम्हाला लिंक टाक टाकेन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर त्याच्यात त्या लिंकवर ते दुकान तुम्हाला सापडेल. तर तुम्ही ती लिंक नक्की ओपन करून बघा आणि माझ्या ह्या शेवयांच्या खिरीची रेसिपीसुद्धा बघा. आता आपण इथे या शेवया घेतलेल्या आहेत मँगोच्या फ्लेवर असलेल्या. इथे साखर घेतली आहे अंदाजाने. इथे मी खिसमिस घेतलेलं आहे सगळं, मनुका, काजू, बदाम, जायफळ आणि वेलचीची पावडर आणि ह्या चारोळ्या, हे सगळं थोडं थोडं घेतलं आहे. इथे दूध तापत ठेवलं आहे, हे अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी आहे, कारण जेवढं आम्हाला लागेल तेवढंच मी घेतलं आहे. तुम्हाला जेवढं लागेल ते तुम्ही अंदाजाने घ्या, मग त्यानुसार तुम्ही साखर वगैरे घाला. तर हे आता आपण दूध तापत ठेवलेलं आहे. दूध असं चांगलं तापत तापतंय आपलं, आणि आधी तापवूनच घेतलेलं होतं मी, आणि परत मी ते गरम करत ठेवलेलं आहे. आणि त्याच्यात मी आता अंदाजाने साखर टाकते. तर आता दुधात मी सा-, माझ्या अंदाजानुसार साखर घातलेली आहेच, अजून लागली तर आपण नंतर वरून टाकू शकतो. तर आता जरा ढवळायचं साखर विरघळेपर्यंत. आता हे मी भांड्यात तूप घातलेलं आहे आणि त्याच्यात मी हे बदाम घालते, काजू घालते. हे सगळे आपण परतून घेऊया चांगलं, म्हणजे जरा थोडे क्रंची झाले ना की मस्त लागतात खिरीमध्ये. थोडेसेच काही करायचे, जास्त नाही. आता आपण हे काढून घेऊया. ह्या बघा, ह्या आता शेवया ना थोड्याशा वरवर परतून घ्यायच्या, कारण ह्या परतलेल्याच आहे. ह्या तुम्ही दुधात अशाच टाकलात ना तरी चालेल, पण मी थोडंसं ते जरा कच्चेपणा दूर होण्यासाठी किं असं एक दोन मिनिटच परतून घेणार आहे. जास्त एकदम गरम तूप नाही करायचं. हे बघा, या आपल्या सार चांगल्या थोड्याशा आपण वरवर भाजून घेतलेल्या आहे एक दोन मिनिटच, आणि आता आपण ह्या काढून घेणार आहे.
हे बघा, आपलं दूध आता मस्त गरम झालेलं आहे, साखर टाकलेली आहे आणि आता त्याच्यात मी हे सगळं साहित्य घालते किसमिसचं. वेलची पावडर पण टाकली, जायफळ टाकलं, सगळं घातलेलं आहे. हे आपलं चांगलं ढवळून झालेलं आहे, मस्त झालेलं आहे ढवळून. साखरेचं पण प्रमाणाचा सुगंध छान येतोय. आता आपण याच्यात केसर सिरप घालूया. मी याच्यात केसर सिरप घालते, थोडंसंच घातलंय मी, कारण आधीच आपल्या शेवया पिवळ्या तर आहेत. ते जरा दोन सेकंद चांगलं ढवळायचं. आता आपल्या दुधाला कड आलाय आणि आता हे बघा, हे मस्त या शेवया मी परतलेल्या तुपात त्या घालते दुधामध्ये. आता आपण याच्यात शेवया घातलेल्या आहेत, तर ह्या आपण नरम होईपर्यंत जरा ढवळत राहूया, किंवा तुम्ही थोडा वेळ शिजत जरी ठेवलात ना अशाच याच्यात तरी चालेल. का आपली खीर मस्त तयार झाली आहे. पाच सहा मिनटं मी शिजत ठेवली, त्याच्यानंतर परत मी ढवळत उभी राहिली अजून पाच मिनटं. त्यात शिजलेली आपली खीर. ढवळत राहायचं साधारण, का माहिती आहे, कारण खाली डसू नये ना यासाठी. हे बघा, अजिबात डसली नाही, काय नाही आणि मस्त तयार झालेली आहे. हे बघा, शिजली की नाही तुम्हाला दाखवते. ही बघा, तुटली पण लवकर. हे बघा, ही अशी मऊ झाली आहे आणि मऊ झाली की समजायचं आपली खीर शिजलेली आहे आणि मस्त अशी दाट घ घट्ट मस्त झालेली आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही दूध अजून थोडं टाकून, थोडी साखर टाकून करू शकता. आणि दुसरी एक ट्रिक सांगते की खीर जेव्हा तुम्ही शेवया परतता ना, तेव्हा शेवया परत परतत असताना त्याच्यात पाणी घाला आणि त्या शेवया शिजू द्या आणि त्याच्यानंतर हे सगळं दूध, किसमिस वगैरे सगळं टाका. या पद्धतीने सुद्धा तुम्ही शेवयाची खीर करू शकता. तर अशा तऱ्हेने आपली खीर तयार झालेली आहे. ही मँगो फ्लेवर असलेली शेवयांची खीर आहे आणि ही शेवयांची खीर ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. त्यात आणि सांगताना मी दुसरी ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे, त्या पद्धतीने सुद्धा बनवलात तरी चालेल. आणि ही खीर छान होते, उत्तम होते, चवीला सुद्धा खूप छान लागते आणि त्याचा सुगंधसुद्धा सर्वीकडे दरवळतोय. तर अशा तऱ्हेने तुम्ही ही खीर बनवा आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.